हॅलो फ्रेंड्स, जय महाराष्ट्र. खरं तर आज मूडच नाही आहे ब्लॉग बनवायचा, पण म्हटलं थोडंसं बोलावं तुमच्याबरोबर. मी जसं म्हटलं होते की डेली ब्लॉग येतील आणि पण असं झालं की ज्या पद्धतीने आज आपण न्यूज बघतोय, ज्या पद्धतीने आज महिला सुरक्षित नाही आहेत आपल्या भारत देशात, मग आता मला असा प्रश्न पडला आहे की खरंच आपला भारत देश स्वतंत्र झाला आहे का? इवन ज्या पद्धतीने आम्ही न्यूज बघतोय आज मुलींच्या बाबतीत, इवन मी स्वतः म्हणजे माझ्या मुलीला भीती वाटते मला आता, असं असं झालं आहे सिच्युएशन. काय चाललं आहे आपला देश, खरंच कुठं चाललं आहे? आणि हे इतकं सगळं शॉकिंगली आहे ना की कशात मूड लागत नाही आहे माझा. गावावरून आम्ही जाऊन आलो 2 दिवसातच रिटर्न. भरपूर व्हिडिओज बनवलेत, बट एडिटिंग करायचा मूड येईना. एक अशा भयानक अशा ट्रोमामध्ये जगल्यासारखं वाटतं आहे. पण जसं की मी तुम्हाला बोलले होते की मी डेली व्हिडिओज आपण रोज अपलोड करणार आहे आणि खूप भयानक सगळ्या गोष्टी, म्हणजे हैवानियत इतकी वाढली आता की लोकांना समजत नाही आहे की काय नक्की काय. म्हणजे एकीकडे आपण देवीची पूजा करतो, म्हणजे देवीची पूजा करतो, नवरात्र करतो, सगळ्या गोष्टींचा काय काय, आणि एकीकडं आया बहिणींवरती ह्या अशा पद्धतीने भयानक गोष्टी होतात. आता मी जसं आपण बघतोयच की न्यूजमध्ये, अरे काय चाललंय. आणि खरं तर मला ह्या विषयावरती व्हिडिओज बनवू का नको असं चाललं होतं, पण म्हटलं नाही, जे आहे ते बोलावं. खूप भयानक गोष्टी सुरू आहेत सध्या. मी तर आता असं म्हणेन की आपण मुलींना ट्युशन लावतो किंवा बऱ्याच गोष्टी लावतो, ठीक आहे, पण मला आता असं वाटतं की मुलींना ना आता कसरतीची पण गरज आहे. पहिला तर मी तर आता सध्या असं विचार करते की म्हणजे माझ्या मुलीला आता मी पहिला हे सगळं बाकीचं जे एवढं वजन टाकलं आपण मुलांवरती की हा अभ्यास, ते ट्युशन, हे, अरे नाही, आज मुलींना ना कसरतीची जास्त गरज आहे असं मला वाटतं. की सक्षम तिने सक्षम तर आहेच, पण ती बोलतात ना एक स्ट्रॉंग मुलगी पण होणं खूप गरजेचं आहे. तिला तिची रक्षा करणं येणं खूप गरजेचं आहे आज. म्हणजे काय काय चाललंय का आपल्या देशामध्ये आणि काय इतकं भयानक आहे की मी निशब्दच आहे, म्हणजे माझ्याकडं शब्द नाही आहेत. मी न्यूज त्या दिवशीच्या बघितल्या, म्हणजे जसं जे जे काय कानावरती येत आहे, म्हणजे इतकी हैवानियत वाढली आहे माणसांची आज, म्हणजे इतकं ते वासनेच्या अधीन गेलेली आहेत लोकं की त्यांना समजत नाही आहे ते काय करतात आहेत.
आणि मला असं वाटतं की हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ह्या तरी आपल्या समोर आलेल्या अशा गोष्टी आहेत, अशा कितीतरी गोष्टी असतील ज्या अजून आपल्या समोर पण नाही आहेत. पण काय चाललं, आपला देश कुठं चाललाय आणि खरंच का म्हणजे आपण आझाद भारतमध्ये जगतोय का? आणि स्वतंत्र झाली आहे का मुलगी? आई बहीण स्वतंत्र झाली आहे का असं आपल्या देशामध्ये? म्हणजे तुम्ही बिलीव्ह नाही करणार, पण माझ्याकडं माझ्या आर्टची लेकरं येतात, म्हणजे माझ्या मुली येतात, छोट्या छोट्या असतात त्याही. मी शाळेमध्ये जाते म्हणजे तिकडे, म्हणजे असं वाटतं अरे ह्यांना कुठे मी सुरक्षित करून ठेवू, म्हणजे काय यांना असं असं इतक्या निरागस त्या लहान लहान मुली, आणि म्हणजे इवन लहान असू देत, महिला असू देत, महिलांच्या बाबतीत इतका कमजोर आहोत आपण आणि इतका आपला देश इतका कमजोर आहे. खराब वाटतं हे सगळं ऐकून वगैरे, म्हणजे शब्दच नाही आता माझ्याकडं. त्यामुळेच म्हणजे मला ना ब्लॉग करायचा मूड आला आहे, येतोय ना. जे व्हिडिओज मी केलेत म्हणजे आहेत ते पण एडिटिंग नाही झालेले आहे. म्हटलं आज आत्तासुद्धा पुस्तक घेऊन बसले आहे ड्रॉइंगचं, मुलांना उद्या काय शिकवायचं क्लासमध्ये, पण डोक्यामध्ये तेच चक्कर सुरू राहत आहे. खरंच आपण म्हणजे आज महिलांच्या बाबतीत काय चाललं आहे आपल्या देशामध्ये आणि काय हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि सुरुवातीला कसं असतं, जोपर्यंत सगळ्या गोष्टी ताज्या असतात तोपर्यंत सगळं एक हे असतं, नंतर हळूहळू परत तेच व्हायला लागतं, शांत होऊन जातात सगळ्या गोष्टी आणि मग नंतर परत पहिले पाढे 55. तर नक्कीच माझा जर व्हिडिओज हे ऐकत असतील मुलींचे पालक असो किंवा इवन महिला असो, इवन आपण सगळ्या महिलांनीसुद्धा कसरत केली पाहिजे, स्वतःची सुरक्षता स्वतःच केली पाहिजे, कारण आपल्याला आजूबाजू माहिती नाहीत कोण हैवान आहेत कोण लांडगे आहेत. आज अशी गत झालेली आहे मुलींची. आपली सुरक्षा खूप महत्त्वाची, ते आता आपणच करायची पाळी आली असं मला वाटतंय. आता तुम्ही बघू शकता की म्हणजे आमच्या नवी मुंबईमध्ये सुद्धा एक प्रकार बरेच समोर आलेले आहे. मुंबईतला प्रकार झाला तो. अरे काय खरंच आम्ही म्हणजे सुशिक्षित अडाणी आहोत की हैवान आहोत आता तेच कळत नाही, असं झालंय. म्हणजे काय चाललंय हे या सगळ्या गोष्टी. आणि इतकं भयानक आहे ना की म्हणजे ते न्यूज आपण जेव्हा बघतो ना तर आपल्याला झोप पण येत नाही रात्री. आणि हे खरंच कुठेतरी बदललं पाहिजे. आणि मुलींना माझी खरंच रिक्वेस्ट आहे, म्हणजे सगळ्या मुलींना महिलांना, की मला असं वाटतं की आता इथं कोण आपल्या मदतीला येईल नाही येईल मला माहिती नाही आहे, पण आता आपली मदत आपणच करायची आहे सगळ्यांनी.
आणि हीच वेळ आली आता. तर नक्कीच मुलींना 2 क्लासेस कमी लावा, पण तिला म्हणतात ना अशी भारदस्त बनवा, अशी झाशीची राणीच बनली पाहिजे, सक्षम झाली पाहिजे ती मुलगी. सक्षम तर आहेच, बट एक स्ट्रॉंग झाली पाहिजे की तिला तिची स्वतःची सुरक्षता करता आली पाहिजे, एवढी स्ट्रॉंग मुलगी झाली पाहिजे. तेव्हाच मला असं वाटतं की आपला भारत देश खऱ्या पद्धतीने स्वातंत्र्य होईल. कारण हे बाकी सगळं आता जे आपण बघतोय, राजकारणी राजकारण करतात, एक सगळं म्हणजे हे सगळं भयानक सुरू आहे सगळं. ह्यामध्ये शेवटी प्रश्न राहतो महिलाच्या सुरक्षिततेचाच, आणि तो परत म्हणजे हा प्रश्न ऐरणीवरच राहतो. तर नक्कीच मला असं वाटतं की इवन माझं तर एक लेकरू म्हणत नाही, माझे तर माझ्याकडं क्लासमध्ये माझी बरीचशीच लेकरं आहेत, कारण मी माझ्या लेकरांमध्ये आणि त्यांच्यामध्ये कधीच फरक नाही करत. सो आणि आपल्या बऱ्याच लोकांमध्ये ना अशी म्हणजे मी बऱ्याच माझ्यासमोर पण अशा बऱ्याच वेळा अशाच केसेस झालेल्या आहेत की लोकं बघत राहतात, म्हणजे काय करायचं, ही काय माझी बहीण आहे का, ही कोण आहे माझी, असं अशी अशी पण भावना आहे आपल्यामध्ये, अरे ही कोण आहे, हिचं काहीतरी असेल, अरे पण ती एक मुलगी आई बहीण आहे कोणाची, तिला आपण वाचवलं पाहिजे. हे नंतर आता आपण फिरतो दिवे बिवे घेऊन, पण जेव्हा तिला खरी गरज असते तेव्हा कोणी समोर येत नाही, तर तमाशा म्हणून बघितलं जातं तिच्याकडे. आणि हे असं बऱ्याच वेळेला माझ्यासमोर पण झालेलं आहे, म्हणजे असं की टवाळकी वगैरे करताना लोकांना काही फरकच नाही पडला, अरे ती थोडी माझी बहीण आहे, असं असं अशी भावना, किंवा माझी थोडी कोणी आहे, अरे पण ती कोणाची कोणतरी आहे ना. आणि ही भीती जेव्हा अशा लोकांमध्ये बसेल ना, तेव्हा माझी पूर्ण खात्री आहे की एक पण लांडगा आई बहिणींकडे वाईट नजरेने नाही बघणार. हे आता जे आपण फिरतोय कॅन्डल बिंडल घेऊन किंवा हे, अरे जेव्हा तेव्हा तिला मदत करा जेव्हा तिच्याकडे कोणी वाकड्या नजरेने बघत असेल. उठा ना चार चौघांनी, बघू बरं कोणाची हिंमत होते का आई बहिणींकडे वाकड्यापणे बघायची, कधीच होणार नाही. आणि ह्या लोकांची हिंमत तेव्हाच होती कारण त्यांना माहिती की अरे आम्हाला कोणी काय करणार आहे, चला कुठल्या पण पोरीला छेडा, काही करा. ही सोच जेव्हा बदलेल ना की ती माझी पण एक कोणाची तरी बहीण आहे किंवा ती माझी पण एक आई बहीण आहे, त्या दिवशी आपला भारत देश खऱ्या अर्थाने स्वतंत्र होईल असं मला वाटतंय. सध्या बोलण्यासारखं खूप आहे, म्हणजे मला सध्या समजत नाही की मला चीड आली आहे, मला असं अनसेफ पण वाटतंय, किंवा म्हणजे माझ्याकडे म्हणजे मी विचारच करत बसले ह्या ह्या काही दिवसात. माझा व्हिडिओ होत नाही आहे, माझ्याकडं छोटे छोटे माझ्या मुली येतात, माझ्या क्लासचे येतात, माझ्याकडे बरेच विद्यार्थी येतात छोट्या छोट्या, जास्त करून मुलीच असतात माझ्याकडे. मला भीती वाटायला लागते, म्हणजे अरे ह्यांना मी कुठे नेऊन ठेवू, कुठे सुरक्षित असतील या सगळ्या मुली, म्हणजे काय.
खरंच सगळ्यांनी विचार करण्याची गोष्ट आहे की खरंच आपला देश, भारत देश, आपण म्हणतो भारत माता की जय. आम्ही नवरात्राला नाचतो, अंबाबाईचे एवढ्या सगळ्या ज्योती वगैरे फिरवतो. खरंच का हो आपली महिला सुरक्षित आहे का आज? आणि खरंच अंबाबाईची, आई अंबाबाईची पूजा, महालक्ष्मीची पूजा, म्हणजे जे आपण देवींची आपण पूजा करतो, त्या पूजा करण्याच्या लायक आता आपण आहोत का? जर आपल्या देशामध्ये, आपल्या राष्ट्रामध्ये आई बहीणच सेफ नसेल तर? हा प्रश्न प्रत्येकाने विचारला पाहिजे. नक्कीच व्लॉग येतील आपले, पण मला आत्ता कंट्रोल होत नव्हतं स्वतःवरती की म्हणजे काहीतरी सुरू आहे माझ्या डोक्यामध्ये की अरे काय चाललं आहे, म्हणजे विचार असं म्हणतात ना, एक घेरा सुरू असल्यासारखा झाला आहे. म्हटलं चला एक व्लॉगच्या माध्यमातून बोलावं की खरंच मग आपला देश, भारत देश स्वतंत्र झाला आहे का आणि आपल्या देशातली महिला खरंच स्वतंत्र झाली आहे का आणि सुरक्षित आहे का, हा प्रश्न आपण सगळ्यांनी विचारला पाहिजे. आता मी एवढंच बोलून माझा ब्लॉग किंवा जे काय कदाचित तुम्हाला वाटेल काय बडबडा लागली असं वेड्यासारखं, पण मी आता तेच व्यक्त झाले एक महिला म्हणून, जे मला वाटतंय, जे माझं सूर आहे माझ्या मनात, ते मी व्यक्त झाले आज. जय हिंद, जय महाराष्ट्र.